मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव इनाममळा येथे गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण, गणेशाचे वाचन, पुण्याहवाचन, मूर्तीचे जलाधिवास नाशिकचे विद्वान पंडित यांच्या उपस्थितीत अतिशय उत्साहात विधी तसेच सोहळा पार पडला. इनाममळा वस्तीवरील मंडळाची स्थापना साधारणपणे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाली. त्या काळी या वस्तीवर फक्त आठ सदस्य होते, म्हणून तेव्हापासून इनाममळा येथे अष्टविनायक असे नाव देण्यात आले. त्या काळी पहिल्या वर्षी गणपती जुन्या पत्र्याच्या बॅरल खाटेवर ठेवून त्याची आराधना केली जात होती. त्या वर्षी फक्त दोन रुपये आणि दुसऱ्या वर्षी पाच रुपये वर्गणी गोळा झाली होती. हळूहळू वर्गणीत वाढ होऊन लागली आणि नंतर सर्वांना एकत्र घेऊन आराधना उत्सव संधी प्राप्त होऊ लागल्याने एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण होऊन त्यातून वेगवेगळे कार्यक्रम पार पडू लागले. दरवर्षी गणेश चतुर्दशीला दहा दिवसांचा उत्सव पार पडू लागला. त्या दिवशी त्या दिवशी शेवटी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली दहा ते बारा घरं होती आणि आज मितीला एक मे दोन हजार चोवीस रोजी मोजून पंच्याहत्तर ते ऐंशी लोकसंख्या असलेल्या इनाममळा वस्तीवर अतिशय उत्साहात गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, कलशारोहण सोहळा आणि गावातून वाजत गाजत मिरवणूक काढून उत्सव पार पाडण्यात आला.
गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या ठिकाणी कातरखटाव इनाममळा या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना तसेच कलशारोहण या ठिकाणी गेली तीन वर्ष गेले तीन दिवस संपन्न होत आहे. आणि या अतिशय उत्साह वातावरणामध्ये सशास्त्र काही नाशिकचे विद्वान पंडित या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वजणांच्या उपस्थितीमध्ये ग्रामस्थ, भाविक, भक्त आणि नवतरुण मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा सुसंपन्न होत आहे. आणि या प्रथम दिनी या ठिकाणी गणेशाचे काही उपचार, गणेश पूजन, पुण्याहवाचन, त्यानंतर मूर्तीचे काही जलाधिवास, दशविध स्नानविधी, स्थपन या ठिकाणी पूर्णपणे सशास्त्र संपन्न झालेला आहे. आणि आज शेवटचा मुख्य दिवस, या दिवशी होम हवन, देवता स्थापना, त्यानंतर मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा विधी या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि कलौचंडी विनायको, खरंच कलियुगामध्ये देवी आणि गणपती या दोन देवता लवकर फलद्रूप होणार आहेत. आणि निश्चितच जो गणेशाची जगदंबेची उपासना करतो त्याला सर्व काही या कलियुगामध्ये प्राप्त होत असतं. त्यामुळं या इनाममळ्यामध्ये हे जी गणेशाची मूर्ती स्थापना झालेली आहे, हा निश्चितच या मूर्तीमध्ये संपूर्णतः दैवत्व प्राप्त झालेलं आहे. म्हणजे एखादी गोष्ट आपण या मंदिरामध्ये बोलू किंवा एखादा नवस, काही मनेप्सित कामना असतील या गणपतीला जर बोलल्या तर निश्चितच आपल्याला गणपती हा नवसाला असेल किंवा इतर कोणत्या मनेप्सित कामना सिद्ध्यर्थ हा निश्चितच लाभदायक ठरू शकतो. आणि अतिशय अशा सुंदररित्या सर्व विधियुक्त हा विधी या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
गणपती बाप्पा मूर्ती. आमच्या मंडळाचं आमचं मंडळाचं नाव आहे श्री अष्टविनायक मित्र मंडळ. याची स्थापना सर्वसाधारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झालेली आहे. हे फक्त इनामळ्यापुरतंच मर्यादित होतं. आता इथून पुढे आम्ही आज स्थापनेचा दिवस आहे आणि आम्ही सर्व मंडळाच्या सदस्यांनी आजचा दिवस निवडला आणि आजची आमची जी पूर्तता होती, आमच्या मनातली इच्छा होती सगळ्यांच्या, ते आम्ही आज घडवून आणली किंवा देवाने घडवली असं म्हणायला काय हरकत नाही. आजच्या परिस्थितीत आमचं मंडळ पहिल्यांदा स्थापन झालं तेव्हा आम्ही एका कपड्याच्या म्हणजे कपड्याच्या ह्याच्यामध्ये ड्रमावरती ठेवून आम्ही तो गणपती साजरा केला. त्याच्यानंतर आम्ही पाच रुपये याप्रमाणे वर्गणी काढली एक दु दुसऱ्या वर्षी आणि त्याच्यानंतर आमची उत्क्रांती झाली.
अच्छा.
आमचं एकमेव असं मंडळ आहे गावातलं की कुठे न ब्रेक होता, आमच्या वादविवाद झाले असतील पण कुठे ब्रेक न होता मंडळाची आत्तापर्यंतची वाटचाल व्यवस्थित राहिली आणि संवाद राहिले आमच्यात. ही घडवून आणलेली आमच्या गणेशाची कृपा आहे असं आम्ही समजतो. असं इथून पुढे आम्ही सर्व सेवा करत राहू आणि म्हणजे यांची प्राणप्रतिष्ठाचा दिवस हा एक मे असून पण आम्ही तिथीप्रमाणे करू, एवढीच नम्र विनंती.
तिथे पण केलं. अच्छा. ओके.
गणपती बाप्पा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.